दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
दिनांक पाच जुलै रोजी उपजिल्हा रुग्णालय रोहा येथे महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण विभागांतर्गत दोन नव्या डायलिसिस मशीनचे युनिट कार्यान्वित. ही योजना किडनीच्या आजाराने त्रस्त रुग्णांसाठी एक मोठा दिलासा असून आरोग्य क्षेत्रातील एक स्वागतार्ह पाऊल आहे. मात्र या कार्यक्रमाच्या निमंत्रण पत्रिकेत महायुतीच्या प्रमुख लोकप्रतिनिधींच्या नावांचा उल्लेख न केल्याने राजकीय वातावरणात प्रचंड असंतोष पसरलाय. आरोग्यमंत्री प्रकाशराव आबिटकर, राज्यमंत्री मेघनाताई बोर्डीकर, राज्यसभा खासदार धैर्यशील पाटील, आमदार रविशेठ पाटील आणि आमदार महेंद्रशेठ दळवी यांची नावे जाणीवपूर्वक वगळल्याचा आरोप करण्यात आलाय. हा कार्यक्रम केवळ एका पक्षाचे यश म्हणून मिरवण्याचा प्रयत्न आहे. आम्ही सातत्याने आरोग्य सेवेसाठी लढा देत आलो आहोत आणि अशा पद्धतीने डावलल्याने केवळ राजकीय नव्हे तर लोकशाही मूल्यांनाही धक्का बसतो, असे प्रतिपादन खासदार धैर्यशील पाटील यांनी केले.
गेल्या कित्येक दिवस, कित्येक महिने माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली चालणारं या राज्यातील कामकाज, यामध्ये अनेक लोकोपयोगी सुविधा या ठिकाणी लोकांना देण्याचा जो प्रघात चालू आहे, त्यातली एक घटना म्हणून ह्या घटनेकडे आपण अत्यंत अभिमानानं आणि आनंदानं बघणं या ठिकाणी आवश्यक आहे. इथे या सोहळ्याकरता छापलेल्या निमंत्रण पत्रिका यामध्ये मात्र आरोग्यमंत्री, आरोग्य राज्यमंत्री, जिल्ह्यातील इतर आमदार, खासदार, तालुक्यातील आमदार, खासदार यांचं कोणाचंही नाव या ठिकाणी न टाकता केवळ आपण आणि आपण आणि आपल्याच घरातले आपण अशा पद्धतीनं जी नाव टाकण्याची जो प्रघात या तालुक्यामध्ये गेले कित्येक वर्ष सुरू आहे, त्या प्रघाताशी अत्यंत प्रामाणिक राहत आजही त्याच पद्धतीनं पत्रिका या ठिकाणी छापण्यात आलेल्या आहेत. याच्यामध्ये सुधारणा होणं या ठिकाणी अपेक्षित आहे.
शिंदे गटाचे तालुका प्रमुख मनोज कुमार शिंदे यांनी अधिक तीव्र प्रतिक्रिया देताना म्हटले की रोहा तालुक्यातील प्रत्येक शासकीय कार्यक्रमात केवळ एकाच पक्षाचे नाव झळकते, हे हास्यास्पद आहे. जर असे खोडसाळ राजकारण सुरूच राहिले तर आम्हालाही शिवसेना स्टाईलने उत्तर द्यावे लागेल, असा थेट इशारा राष्ट्रवादीला दिलाय. हा वाद पुढे काय वळण घेतो हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. मात्र यामुळे रोहा तालुक्यात महायुतीतील अंतर्गत संघर्ष पुन्हा एकदा उफाळून आलाय.
रोह्यामध्ये नवीन सुरू होत असले डायलिसिस सेंटर महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभागाकडनं रोह्यातील आपलं जे काही उपजिल्हा रुग्णालय आहे या रुग्णालयामध्ये डायलिसिस सेंटर सेंटरचं लोकार्पण सोहळा होता.
खरोखर हे आज सरकार हे गतिमान सरकार आहे. या सरकारचे तीन घटक आहेत, एक शिवसेना, भाजप आणि तिसरा आहे राष्ट्रवादी. या तिन्ही पक्षांमुळे चाललेला सरकार आणि या सरकारच्या कार्यक्रमामध्ये रोह्यातलं जे काय डायलिसिस सेंटर त्याची जी काय निमंत्रण पत्रिका होती ही जर बघितली तर ही प-, पत्रिका वाचल्यानंतर असं लक्षात आलं की केवळ ती एकाच कुठल्या तरी पक्षाची पत्रिका आहे आणि ती पत्रिका फक्त एका पक्षाच्याच पदाधिकाऱ्यांच्या नावापुरती दिसली. म्हणून कुठेतरी एक शिवसेनेचा तालुका प्रमुख म्हणून, आणि शिवसैनिक हा नेहमीच जागृत असतो आणि जागरूकता दाखवून शिवसेनेच्या या तालुका प्रमुखाने आज पहिल्यांदा Alibag surgeon C S Nishikant Patil यांना खडे बोल सुनावून ती पत्रिका बदलायला लावली. याचं जिवंत उदाहरण पहिली पत्रिका तुमच्याकडे असेल, याच्यामध्ये असलेली नावं आणि दुसऱ्या पत्रिकेत असलेली नावं हे जर तुम्ही बघितलं तर याच्यामध्ये कुठंतरी त्यांना काही कारणास्तव बदल करावा लागला. खरं म्हणजे गेले कित्येक वर्ष आपण बघतोय की रोहा तालुक्यातील कुठलाही शासनाचा कार्यक्रम असो, केवळ एकाच पदाधिकाऱ्यांची नावं लावून हे कार्यक्रम रोह्यात होत आहेत. हे खरं म्हणजे हास्यास्पद आहे. कारण सरकार आपण गेले वर्ष बघतो, गेले कित्येक वर्ष बघतोय, महायुतीचा आहे, महाविकास आघाडीचा आहे, तर याच्यामध्ये वेगवेगळे पदाधिकारी असतात. मी सांगितलं की आरोग्य खातं, आरोग्य खातं आमचं आहे, पण आम्ही बोलत नाही की आमचे माननीय आरोग्यमंत्री प्रकाशजी आबिटकर यांचे एकट्याचंच नाव लावायला पाहिजे, पण यासाठी देवेंद्र फडणवीस साहेबांचं नाव या पत्रकीमध्ये असायला पाहिजे होतं. त्याचबरोबर उपमुख्यमंत्री दोन्ही असतील, अजितदादा पवार असतील, आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे असतील. त्याचबरोबर महत्त्वाचा जर विचार करायला गेला, ज्या मतदारसंघामध्ये रोहा तालुका हा रोहा तालुका तीन मतदारसंघामध्ये विभागलेला आहे. मी विशेष करून आवर्जून सांगेन, तीस टक्के रोह्यातील तीस टक्के भाग हा श्रीवर्धन मतदारसंघामध्ये येतो आणि सत्तर टक्के लोकांचं प्रतिनिधित्व करणारं रोहा तालुक्यातलं नेतृत्व असेल महेंद्र दळवी आणि दुसरा रविशेठ पाटील. परंतु रोहा तालुक्यातले जे जे कार्यक्रम होतात ते कुठल्या तरी एका पक्षाधार्जिन सार्वजनिक कार्यक्रम, सरकारचे कार्यक्रम होतात, हे अत्यंत चुकीचं बाब आहे. आणि यापुढे मी सांगतोय, यापुढे जे जे कार्यक्रम होतील, कारण या पत्रिकेवरती तर नाव नाहीच, कारण या पत्रिकेवरती मुख्यमंत्र्यांचं नाव नाही, मुख्यमंत्र्यांचं नाव नाही, जे आरोग्य खात्याचा निधी आहे ते आरोग्यमंत्र्यांचं नाव नाही, त्याचबरोबर उपमुख्यमंत्र्यांचं नाव नाही. इथले स्थानिक आमदार, मी सांगितलं की महेंद्र दळवी, भरतशेठ गोगावले मंत्री आहेत, यांचंही नाव नव्हतं. त्याचबरोबर रविशेठ पाटील बीजेपीचे खासदार, दुसरे खासदार आपले धैर्यशील दादा पाटील आहेत, यांचंही नाव नव्हतं. या सगळ्यांचा प्रश्न मी जेव्हा विचारले त्यानंतर या आमंत्रण पत्रिकेमध्ये बदल करण्याचा प्रयत्न केला, परंतु हा बदल फक्त पत्रिकेत झालाय.
कार्यक्रमाचा प्रोटोकॉल काय? माझं तर महत्त्वाचं त्यांना निवेदन होतं, कार्यक्रम त्यांनी रद्द करायला पाहिजे होता आणि याची सविस्तर पत्रिका ही सर्व शासन दरबारी जायला पाहिजे होती आणि सर्व शासनाचे प्रदा- प्रतिनिधी घेऊन हा कार्यक्रम चालू व्हायला पाहिजे होता.
lokshakti लाईव्हसाठी अक्षय जाधव, रोहा.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.